नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण बरेचदा भरली वांगी, वांग्याचं भरीत, वांग्याचे काप, वांग्याची भजी असे अनेक पदार्थ वांग्यापासून बनवतो. एव्हाना तुमच्या लक्षात आलं असेलच आज मी काय दाखवणार आहे ते. बरोबर ओळखल्यात. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक खास चटकदार मसालेदार असा वांग्यापासून बनणारा पदार्थ, ज्याचं नाव आहे वांग्याचे रोल्स. चला तर मग बघूया हे कुरकुरीत वांग्याचे रोल्स कसे करायचे ते.
तर आता आपण ही स्वच्छ धुवून घेतलेली वांगी उभी उभी चिरून घेऊया. लक्षात ठेवा, ह्याचे पातळ काप करून घ्यायचे आहेत जेणेकरून ती पटकन शिजतील. सर्वात प्रथम आपण देठ काढून घेऊया आणि असे त्याचे उभे स्लाइस करून घेऊया. बाजारात गोल वांगी दिसली की आपण वांग्याच्या भरताचा बेत आखतोच. या बेताच्या तोडीस तोड आणखीन एक बेत आपल्याला आखता येईल, तो म्हणजे कुरकुरीत असे वांग्याचे रोल्स. आता आपण इथे मिठाचं पाणी घेतलेलं आहे, त्यात हे चिरून घेतलेले वांग्याचे काप घालून घेऊया आणि साधारण पाच ते दहा मिनिटं हे काप ह्या पाण्यात बुडवून ठेवूया. तोंडी लावण्यासाठी हा अतिशय उत्तम पर्याय आहे. आता असे हे काप छानपैकी पाच ते दहा मिनिटं बुडवून झालेले आहेत. आता आपण ते एका ताटलीत काढून घेऊया. हे वांग्याचे रोल्स करण्यासाठी विशेष मेहनत घ्यावी लागत नाही किंवा जास्त साहित्यांची देखील गरज भासत नाही. आता हे छानपैकी आपण एका ताटलीत काढून घेतलेले आहेत. आपण त्यावर तिखट भुरभुरून घेऊया. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट हवं असेल त्या प्रमाणात तिखट घालून हे वांग्याच्या दोन्ही बाजूला चोळून घेऊया. कमी साहित्यात कुरकुरीत असे चविष्ट वांग्याचे रोल वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आता हे तिखट लावून झाल्यानंतर आपण पाच ते दहा मिनिटं परत तसेच ठेवून देणार आहोत. आपण दोन्ही बाजूला तिखट लावून घेणार आहोत. हे रोल्स बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अगदी दहा ते पंधरा मिनिटात उत्तम प्रकारे हे रोल्स तयार होऊ शकतात. तुम्हाला जर का पार्टीला एखादा स्टार्टर म्हणून ठेवायचा असेल तर त्यावेळी देखील हे झटपट असे वांग्याचे रोल्स उत्तम पर्याय ठरू शकतात. नक्की ट्राय करून बघा खमंग असे वांग्याचे रोल्स.
आता साधारण दहा मिनटं झालेली आहेत आणि आपण इथे एक तवा तापत ठेवलेला आहे. इथे मी बिडाच्या तव्याचा वापर करतेय, तुम्ही नॉनस्टिक तव्याचा वापर केला तरी चालू शकेल. तव्याला तेलाचं ग्रीसिंग करून घेतेय, छानपैकी सगळीकडे तेल लावून घेते आणि जे आपण काप तिखट लावून ठेवलेले होते ते ह्यावर एका साईडने आपण भाजून घेऊया. छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण ते फ्राय करून घेऊया. आपण इथे शॅलो फ्राय करणार आहोत. लक्षात ठेवा, हे काप पूर्ण शिजवून घ्यायचे नाहीयेत. साधारण अर्धा मिनिट झाल्यानंतर ते आपण उलटवून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूनेही भाजून घेणार आहोत. वांग्याची भाजी किंवा भरीत प्रत्येकालाच आवडतं असं नाही, त्यामुळे भाजी जर केली नाहीत तर नक्की ट्राय करून बघा हे कुरकुरीत असे वांग्याचे रोल्स. आता आपले हे दोन्ही साईडनी थोडेसे हलकेसे असे भाजून झालेले आहेत. आपण ते एका डिशमध्ये काढून घेऊया. आपण हे काप पूर्णपणे दोन्ही बाजूनी भाजून घेतलेले नाहीयेत, साधारण मऊ होतील इतपतच भाजून घेतलेले आहेत. आपण त्यासाठी लागणारा मसाला करूया. बेसन, बारीक रवा, गोडा मसाला, मीठ, हळद आणि तिखट हे सगळे जिन्नस आपण एकत्र करून घेऊया. हे काप कुरकुरीत होण्यासाठी मी इथे बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाचा देखील वापर करू शकता. हा सगळा सुका मसाला आपण एकजीव करून घेऊया आणि जे काप आपण हलकेसे भाजून घेतलेले होते ते ह्या मसाल्यामध्ये घोळवून घेऊया. वांग्याची भाजी खायला मुलं नाटकं करतात, तेव्हा त-, त्यांना डब्याला देण्यासाठी पोळीसोबत तोंडी लावणं म्हणून हे कुरकुरीत असे वांग्याचे रोल्स तुम्ही नक्की देऊ शकता. आता परत एकदा आपण तव्याला तेलाचं ग्रीसिंग करून घेऊया आणि मसाल्यात घोळवलेले काप यावर ठेवून परत एकदा पूर्णपणे भाजून घेऊया. एका साईडनी शिजले की आपण ते पलटवून घेऊया आणि त्याचा रोल तयार करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे छानपैकी आपण रोल करून घेऊया. ते वांग्याचे काप दुमडून घेऊया आणि दुसऱ्या बाजूनी छानपैकी परतून घेऊया.
तर असे हे झटपट वांग्याचे रोल्स करण्याची सोपी रेसिपी वरण भातासोबत तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा.
तर असे हे कुरकुरीत, चटपटीत, मसालेदार वांग्याचे रोल्स वरण भातासोबत तोंडी लावणं म्हणून तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.